थकान और कमजोरी रहती है और आपकी इच्छा ही नहीं होती है खाने की। अब।
स्कूल की घंटी बज गई है। स्कूल चले हम, फिर चले हम।
हां, KRTS.
High school शाळा या स्कूलमधून रॅली निघाली आहे.
हां, कितवीला आहे तू?
मी पाचवीला.
बरं.
काय वाटतं तुला, आनंद वाटतो का नाही शाळेत आल्याचा?
हो.
छान वाटतं ना?
हो.
आज नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26ची सुरुवात होत आहे. तर आज आम्ही आमच्या शाळेमध्ये जवळजवळ 250 नवीन प्रवेश झालेले आहेत. तर या नवागतांचं स्वागत करण्यासाठी आम्ही रॅली काढलेली आहे. या रॅलीमध्ये ट्रॅक्टर सजवून, फुलांच्या माळा लावून, फुगे लावून, पताका लावून आणि अशा प्रकारे या मुलांचं दिंडी काढलेली आहे. शाळेत गेल्यानंतर त्यांचे फुलांच्या पाकळ्या टाकून त्यांना पुष्पगुच्छ देऊन, फुलं देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. पायाचे ठसे घ्यायचे आहेत आणि शाळेच्या स्कूल कमिटीचे अध्यक्ष, सदस्य, पालक आणि शिक्षक यांच्या उपस्थितीमध्ये हा नवागतांचा कार्यक्रम आम्हाला आज सादर करायचा आहे, घ्यायचा आहे. त्याची तयारी वगैरे चालू आहे. रांगोळ्या वगैरे काढून सर्व मुलांचं स्वागताची तयारी आम्ही केलेली आहे.
यशवंत चव्हाण, हां, बोला.
आज नवीन प्रवेश ही प्रवेश उत्सवासाठी 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेशोत्सव रॅली या ठिकाणाहून KRT high school Wani या ठिकाणी जाणार आहे आणि त्या ठिकाणी नवीन आलेल्या प्रवेश विद्यार्थ्यांचं योग्य पद्धतीने स्वागत स्कूल कमिटीचे अध्यक्ष, सदस्य आणि सर्व शिक्षकवृंद आणि पालकांच्या उपस्थितीत घेतले जाणार आहे. ओके.